मगाशी जसं तुम्ही म्हणालात की हिंदी इंडस्ट्रीमध्ये मराठी ॲक्टर्सना जास्त रिस्पेक्ट असतो, पण जसं लास्ट टाईम राज ठाकरे साहेब बोलले की तो कुठेतरी रिस्पेक्ट आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये कमी पडतो आहे, मग त्यावेळी त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ते जे बोलले ते अगदी बरोबर आहे, म्हणजे त्याच्यात खरंच काय चूक नाही. अनफॉर्च्युनेटली झालं आहे असं की म्हणजे सगळे थिएटरमधनं एकत्र काम करून त्या नाटकांच्या कल्चरमध्येच असं झालं आहे की दादा, मामा, काका वगैरे हे अंगवळणी पडल्यासारखं झालं. सो त्यामुळे जेव्हा तुम्ही त्यातनं टेलिव्हिजन किंवा फिल्म्समध्ये जाता तेव्हा ते कल्चर मग कंटिन्यू होतं. म्हणजे अचानक अशोक मामांना आत्ता नाटकामध्ये आपण अशोक मामा अशोक मामा बोलतो आणि सडनली फिल्म्समध्ये आल्यावर अशोकजी असं होत नाही पटकन. त्यामुळे but having said that, what Rajsaheb said is absolutely correct, कारण रिस्पेक्ट तर आहे, पण मला वाटतं एक परसेप्शनसाठी आणि जर आपल्याला मराठीमध्ये पण तो स्टारडम हवा असेल तर त्याच्यासाठी काही गोष्टी जपणं, सांभाळणं आणि त्या करणं तितकंच आवश्यक आहे असं मला वाटतं. जर आत्तापर्यंत केलं नाही तर यापुढे मला वाटतं आपण थोडं थोडं ते बदलून करावं, कारण yes, we also want that kind of stardom जे साऊथ इंडस्ट्रीमध्ये आहे, जे हिंदी इंडस्ट्रीमध्ये आहे. म्हणजे आपलं परफॉर्मन्स असो किंवा कॉन्टेंट असो, कुठेही आपण कमी नाही आहोत. मग ते जर स्टारडम का नसावं? ते जर का येऊ लागलं तर आपले बजेट्स इम्प्रूव्ह होतील फिल्म्सची, कारण फिल्म्स तेवढ्या जास्त चालू लागतील आणि ते इम्प्रूव्ह झालं तर मग आपल्याला पण एक 100 कोटीचं प्रोडक्शनवाली फिल्म करायला भीती नाही वाटणार. जसं साऊथवाले आज उडी मारून करू शकतात एक बाहुबली, तसं आपल्याला पण maybe 10 years down the line, पण ते तसं व्हावं असं मलाही डेफिनेटली वाटतं.